सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त समजला जातो. हा श्राद्ध दिवस मानला जातो. हा दिवस पितरांचा सण आहे. वास्तुशांती करता देखील हा मुहूर्त चांगला आहे. शुक्रवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेला येईल ती सर्वात महत्त्वाची आणि महापुण्यकारक मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्यास मुहूर्त पाहण्याची गरज नाही. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकते, फळ देऊन जाते. म्हणून अक्षय तृतीया ही पुण्यतिथी आहे. थोडक्यात पितरांचे ऋण फेडण्याचा हा दिवस आहे. तसेच हा दिवस परशुराम जयंती म्हणूनही साजरा केला जातो. तर यंदा यावर्षी 10 मे 2024ला अक्षय तृतीया आलेली आहे. खूपच शुभ दिवस. वैशाख शुक्ल पक्षातील तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया आणि यावर्षी शुक्रवार आणि रोहिणी नक्षत्र आलेले आहे. म्हणून हा दिवस खूपच शुभ आणि अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी परशुराम जयंती आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. तुमच्या जवळ जर रेणुका मातेचे मंदिर असेल किंवा तुम्ही चांदवड, माहूर, कर्नाटकातील सौंदती या गावाजवळ जर राहत असाल तर ह्या दिवशी देवीच्या म्हणजे मातेच्या यल्लमाच्या दर्शनास अवश्य जा. दर्शन घ्या, ओटी भरा. मंदिरात परशुरामाचे मंदिर असते, लहान का होईना असतेच. या दिवशी अक्षय तृतीयेस मंदिरात पाळणा पूजन असते. पूजन करा, पाळणा हलवा, खूप सुखद अनुभव येईल तुम्हाला. ज्या जोडप्यास संतान प्राप्ती होण्यास उशीर होत असेल किंवा काही अडचणी येत असतील, काही प्रॉब्लेम असतील, त्यांनी नक्कीच हा उपाय करा, ही सेवा करा, पूजा करा. रेणुका माता श्रीहरी परशुराम प्रसन्न होतील. श्रीहरी विष्णूंचाच अवतार परशुराम आहे. काही दिवसात तुमची ओटी देवी आई स्वतः भरून देईल. तर इतका दैवी चमत्कारिक अनुभव येईल तुम्हाला. अक्षय तृतीयेला नक्की तुम्ही रेणुका मातेच्या मंदिरात जा आणि परशुरामाचा पाळणा नक्की हलवा. अक्षय तृतीयेस सर्वजण सोनं खरेदी करण्यास खूप महत्त्व देतात. असे म्हटले जाते, या दिवशी खरेदी केलेलं सोनं अक्षय घरात टिकून राहते. कधीच ते विकण्याची आणि मोडण्याची आपल्यावर वेळ येत नाही आणि घरात सोन्यासारखे सुख येते. पण सर्वांना सोनं खरेदी करणं जमत नाही, कारण आता जवळजवळ 75 ते 80 हजार रुपये तोळं सोनं झालं आहे. मग सोन्यापेक्षा अनमोल गोष्ट तुम्ही ह्या दिवशी अक्षय तृतीयेस घरी घेऊन यायची आहे. तर अशा कोणत्या वस्तू आणायच्या आहे आपल्या घरात आणि अशी कोणती सेवा आपल्याला करायची आहे जेणेकरून आपल्याला अक्षय फळ मिळणार आहे, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर आपल्याला सोनं खरेदी परवडत नाही तर आपल्याला आणायचे आहे धने, धने आणायचे आहे. हो, आपल्याला या दिवशी धने घेऊन यायचे आहे. थोडेसे का होईना खरेदी करून आणायचे आहे. अगदी 5-10 रुपयाचे तुम्ही धने आणले मूठभर खरेदी करून तरी पण चालेल. सोन्यापेक्षा अनमोल आहे हे धने. कायम घरात धनधान्याची भरभराट होत राहील. अक्षय तृतीयेस माता लक्ष्मी प्रिय म्हणजे श्रीयंत्र तुम्ही घरी घेऊन येऊ शकतात. आणि यावेळी अक्षय तृतीया शुक्रवारी आणि रोहिणी नक्षत्रावर आल्यामुळे या दिवशी तुम्ही देवघरात श्रीयंत्राची स्थापना करा. सोन्यापेक्षा अनमोल वस्तू आहे श्रीयंत्र. कायम तुमचं घर धनधान्यानं सोन्या नाण्याने भरलेलं राहील. माता लक्ष्मी अखंड वास करेल. सोन्यापेक्षा पण अनमोल वस्तू श्रीयंत्र, शंख, आपल्या चांदीची पावलं माता लक्ष्मीची किंवा एखादं आपल्याला स्वस्तिक वगैरे दारावर लावायचं असेल तुम्हाला शुभ चिन्ह, या दिवशी बऱ्याच अशा वस्तू असतात ज्या सोन्यापेक्षा सुद्धा अनमोल आहेत. अशा वस्तू आणून तुम्ही घरात त्याची स्थापना करू शकता. श्रीयंत्र तर माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. श्रीयंत्र जरूर घेऊन या आणि आपल्या देवघरात स्थापना करा, कुंकुमार्चन करा. या दिवशी आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची सेवा करा. माता लक्ष्मीची सेवा श्रीहरी विष्णूंची सेवा केल्यावरच पूर्ण होते. माता लक्ष्मीबरोबर श्रीहरी विष्णूंची सेवा करा. माता लक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टकाचा या दिवशी अवश्य पाठ करायचा आहे. या वर्षी रोहिणी नक्षत्र आणि शुक्रवार एकत्र आल्याने असा शुभ तुम्हाला दिवस पुन्हा मिळणार नाही. तुम्हाला जर तुमच्या घरात श्रीयंत्राची, शंखाची, कासव आणलं असेल, तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणलेली असेल, तुम्ही ह्या गोष्टींची आपल्या देवघरात कुठला मुहूर्तसुद्धा कुठल्या ब्राह्मणाला सुद्धा विचारायची गरज नाही. असा शुभ मुहूर्त आहे रोहिणी नक्षत्र, शुक्रवार आणि अक्षय तृतीया. तुम्ही तुमच्या घरात या शुभ गोष्टींची आपल्या घरात स्थापना करू शकता. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करा. घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. थोडंसं पाणी घ्या, त्यात थोडी हळद टाका, गंगाजल टाका, गोमूत्र टाका. हे पाणी आपल्याला सर्व घरात शिंपडायचं आहे. थोडंसं गुलाबजल असेल तुमच्याकडं तर रोज वॉटर त्या पाण्यात नक्की टाका. माता लक्ष्मीचा प्रिय वार आहे गुरुवार, या दिवशी अक्षय तृतीया आहे त्या दिवशी तर ह्या वस्तू टाकून आपल्या घरात हे पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचं आहे. हळदीचे लेपन करताना 2-4 काड्या हळदीमध्ये केशरच्या टाकल्या तर अतिशय उत्तम आणि त्याने आपल्याला उंबरठ्यावर लेपन करायचं आहे. आता केशर नसेल, थोडी हळद ओली करून मग उंबरठ्यावर लेपन करा. लक्ष्मीच्या पावलांची आपल्याला पूजा करायची आहे. फुलं अर्पण करा, दाराशी दिवा लावा.
कायम तुमच्या घरात लक्ष्मी टिकून राहील. यामुळे लक्ष्मीची अक्षय प्राप्ती होईल. या दिवशी आपल्याला गॅस ओटा सुद्धा स्वच्छ करायचा आहे. तुमची शेगडी असेल स्वच्छ करा. माता अन्नपूर्णा जयंती सुद्धा याच दिवशी आहे. म्हणजे असे इतके सारे फायदे तुम्हाला या दिवशी मिळणार आहे. माता अन्नपूर्णाचा आशीर्वाद हवा असेल, प्रत्येक गृहिणीला माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद हवाच असतो. म्हणून या दिवशी आपल्या शेगडीची पूजा करा. आपल्या गॅस ओट्याच्या भिंतीवर आपल्याला हळदी कुंकू ओलं करून त्याने एक स्वस्तिक काढायचं आहे. एक गॅसवर स्वस्तिक काढा, पूजा करा गॅसची आणि मग त्यावर गोडधोड जेवण बनवायचं आहे आपल्याला. आधी सकाळी आपल्याला हे कामं करायचे आहे. आपल्या उंबरठ्याची पूजा करा, मुख्य दार पुसायचं आहे, त्यावर एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दाराला आपल्याला आंब्याचं पानांचं तोरण सुद्धा लावायचं आहे. तोरणात थोडीशी झेंडूची फुलं, आंब्याची पानं अवश्य असावी. अशा लहान सहान गोष्टींनी आपल्याला अक्षय फलप्राप्ती होते. माता लक्ष्मी अखंड वास करते आपल्या घरात. म्हणून या दिवशी महिलांनो ही कामं सकाळीच उरकून घ्या. पतिदेवांची मदत घ्या, मुलांची मदत घ्या आणि आपलं घर कसं सोन्यासारखं सजवा व आंब्याच्या पानांचं तोरण अवश्य लावा, विसरू नका. गॅसची पूजा करा. गॅसच्या भिंतीवर आपल्याला स्वस्तिक अवश्य काढायचं आहे. तुम्ही जिथं जिथं पैसे ठेवता तिथं सुद्धा हळदी कुंकवाने या दिवशी स्वस्तिक काढायचं आहे. आपलं देवघर छान सजवा, देवांची छान पूजा करायची आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेस पितृदोष दूर करण्यासाठी आगारी टाकली जाते. तुम्हाला माहीतच असेल, पण मी सांगते, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते. या दिवशी पुरणाचा नैवेद्य केला जातो किंवा तुम्ही पुरण नसेल करत, गोडधोड आपण आंब्याचा रस करतो, पुरी करतो, देवांना एक नैवेद्य काढायचा, एक नैवेद्य गाईला काढायचा, एक नैवेद्य कावळ्याला काढायचा आणि एक नैवेद्य अग्नीसाठी काढायचा. असे तुम्हाला 4 नैवेद्य काढून पूजा करायची आहे. पूर्वजांचे गेलेल्यांचे, तुमच्या घरात जे पूर्वज गेलेले असेल त्यांचे फोटो असेल पुसून घ्या, त्याला हार फुलं चढवून क्षमा याचना करून घ्या. कावळ्यास नैवेद्य द्या, एक कावळ्याला नैवेद्य, आधी देवांना नैवेद्य दाखवा, एक गाईला नैवेद्य द्या, नंतर एक कावळ्याला आपल्या गच्चीवर एक नैवेद्य टाका, ठेवा. नंतर एखाद्या लोखंडी तव्यावर शेणी पेटवून त्यात पूर्वजांचे नाव घेऊन घास नैवेद्य अर्पण केला जातो. यालाच आगारी देणे असे म्हणतात. तुमच्या घरात जर पितृदोष असेल तर अक्षय तृतीयेस असे 4 नैवेद्य अवश्य काढा, देवांना, गाईला, कावळ्याला आगारीत टाकायला. असे पूजन अक्षय तृतीयेस केल्यास पितृदोष दूर होतो. आगारी टाकताना दक्षिणेस तोंड करून तुमच्या पूर्वजांच्या फोटोसमोर एक अखंड दिवा लावा, म्हणजे 24 तासासाठी एक दिवा राहील अशा पद्धतीने एक दिवा लावा. काहींच्या घरात घागर पूजली जाते, प्रत्येकाच्या घरातील पूजन चालीरीती वेगवेगळ्या असतात. आता ज्यांना काहीच माहीत नाही अक्षय तृतीयाला काय करायचं, पितृदोष दूर होण्यासाठी अक्षय तृतीयेला काय करायचं, ज्यांच्या घरात घागर पूजली जात नाही, ज्यांना काहीच याबद्दल माहीत नाही त्यांनी काय करायचं अक्षय तृतीयेला? देवपूजा करून घ्या नीट, आपल्या घराची स्वच्छता करा, आंब्याच्या पानांचा आपल्या दाराशी तोरण लावा, छान रांगोळी काढा, उंबरठा पूजन करा, आपल्या गॅसचं पूजन करा असे, आणि त्याबरोबर 4 नैवेद्य, छान गोडाधोडाचा स्वयंपाक करा. असे 4 नैवेद्य देऊन पूजन करायचं आहे. एक नैवेद्य देवाला, एक गाईला, एक कावळ्याला आणि एक आगारीला. तुमच्या घरातील पितृदोष दूर होईल. यामुळे ह्या दिवशी लक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. आता आगारी टाकताना एखादा तवा किंवा भांडं घ्यायचं आहे, त्यात गौरी, शेणी, कोळशे जे असेल तुमच्याकडं, करवंट्या असतील नारळाच्या, त्या पेटवून घ्यायच्या आहे. पेटवताना थोडासा कापूरच्या साहाय्याने पेटवा आणि थोडंसं तूप, चांगलं तुपाने आपल्याला ती आगारी पेटवायची आहे. आणि जो नैवेद्य घेतला आहे आगारीसाठी छोटासाच घ्यायचा, छोटीशी पुरणपोळी घ्या किंवा पोळी घ्या, तुम्ही पुरी केली असेल, जो नैवेद्य केला असेल तुम्ही देवांना तो चांगला, त्यावर भाजी, पोळी, आंब्याचा रस, त्यावर थोडं तूप टाकायचं, वरण भात तूप, आणि तो नैवेद्य चांगला कुस्करून घ्यायचा, म्हणजे बारीक करून घ्यायचा. आणि प्रत्येकाने, घरातील प्रत्येकाने, अगदी लहान मूल असेल, महिला पुरुष, जेवढी मंडळी असतील तुमच्या घरात तेवढ्या प्रत्येकाने 5-5 4-4 घास असे त्या आगारीत टाकायचे आहे. मुलांनी एक एक घास टाकला आपल्या पूर्वजांचं नाव घेऊन तरीही चालेल. यामुळे मोठ्यातील मोठा पितृदोष दूर होतो, कायमचा दूर होतो. प्रत्येक अक्षय तृतीयेला अशी आगारी काढत जा. घरातील कामं बिघडत असतील, लक्ष्मी टिकत नसेल तर या अक्षय तृतीयेला अशा पूजनाने तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. या दिवशी लक्ष्मी अष्टक पठण करायचे आहे. देवघरात बसून तुपाचा दिवा अगरबत्ती लावून त्याबरोबर लक्ष्मी अष्टकाचे पठण करा. 16 वेळा करा किंवा 1 वेळा करा, पण अवश्य पठण करा. व्यंकटेश स्तोत्र पठण करा किंवा ऐका. एखादी सवाशीण स्त्री गेली असेल तुमच्या घरात आणि त्यामुळे तुमच्या घराला काही दोष लागलेले असतील तर अक्षय तृतीयेस एखादी सवाशीण जेवू घालायची आहे. तिला साडी चोळीची ओटी भरा, तिची, तिला साज शृंगाराच्या वस्तू भेट द्या. घराला पितृदोष लागलेला असेल त्यातून तुम्हाला मुक्तता मिळेल आणि तुमचे सगळे काही कामं सुरळीत पार पडतील. तर तुमच्या घरात एखादी सवाशीण स्त्री गेलेली असेल तर एखादी सवाशीण स्त्री या दिवशी आपल्या घरी जेवायला बोलवा आणि तिची साडी चोळीची ओटी भरा, तिचा मानपान करा. यामुळे सुद्धा मोठा पितृदोष दूर होतो. आता तुमच्याकडं सवाशीण स्त्री नाही मिळाली तर काय करायचं, सरळ जायचं आणि गाईला हळदी कुंकू लावायचा, आणि तिच्या पोटाला हात लावून घ्यायचा आणि तिला चांगला आपल्या हाताने घास खाऊ घालायचा. यामुळे सुद्धा पितृदोष दूर होतो. तर अक्षय तृतीयेला महिलांनो सकाळी लवकर उठा आणि जेवढं करता येईल, जेवढे उपाय करता येईल तेवढे आपल्याला घरात करायचे आहे. पितृदोष दूर करण्यासाठी जेवढं करता येईल तेवढं करा. गाईला एक नैवेद्य खाऊ घाला. एक लहानसा नैवेद्य आपल्या घराच्या गच्चीवर कावळ्याला अवश्य ठेवा. आगारी टाकता आली तर आगारी टाका. महालक्ष्मीची जेवढी सेवा होईल महालक्ष्मी श्रीहरी विष्णूंची तेवढी करायची आहे. परशुरामाचं मंदिर असेल या दिवशी परशुरामाच्या मंदिरात जाऊन या. जेवढे उपाय जमतील तेवढे अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.